कणकवली नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी अखेर भाजपाकडून माजी उपनगराध्यक्ष आणि कणकवली नगरपंचायतमधील सत्तेच्या काळातले भाजपचे अभ्यासू शिलेदार अशी ओळख असलेले गणेश उर्फ बंडू हरणे यांचं नाव निश्चित झालंय. त्यामुळे आता कणकवली शहर विकास आघाडीच्या सत्ताधारी पॅनलला टक्कर देण्याकरता तसंच सत्ताधाऱ्यांवर वॉच ठेवण्यासाठी भाजपनं बंडू हरणे हे अस्त्र नगरपंचायतमध्ये पुन्हा स्वीकृत नगरसेवकच्या माध्यमातून आणल्याची चर्चा कणकवलीच्या राजकारणात सुरू आहे. 1992 ते 1997 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य आणि त्यानंतर झालेल्या नगरपंचायतीमध्ये 2008 ते 2013, 2013 ते 2018 आणि 2018 ते 2023 सलग 3 टर्म 15 वर्ष नगरसेवक असा 20 वर्षाचा श्री हरणे यांचा ग्रामपंचायत ते नगरपंचायत असा अनुभव आहे. बंडू हरणे हे कणकवली ग्रामपंचायत अस्तित्वात असल्यापासून शहराच्या राजकारणात कार्यरत आहेत. कणकवलीचे ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर कणकवलीचे नगरसेवक अशी अनेक पदं ते भूषवत असतानाच कणकवलीच्या उपनगराध्यक्ष पदावर देखील त्यांनी अभ्यासूपणे काम केलंय. नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष असताना एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. या स्थितीत या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, परंतु भाजपनं कणकवली शहर विकास आघाडीच्या कारभारावर लक्ष ठेवण्यासाठी बंडू हरणे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. स्वीकृत नगरसेवक पदाकरता हरणे यांचं नाव निश्चित झाल्यानंतर त्याबाबतची प्रक्रिया उद्या नगरपंचायतच्या पहिल्या बैठकीमध्ये होणार आहे. त्यामुळे आता येत्या काळात कणकवली शहरात सत्ताधारी शहर विकास आघाडीला टक्कर देण्याकरता बंडू हरणे हे नगरपंचायतच्या रिंगणात स्वीकृत नगरसेवक या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत आणि त्यातूनच सत्ताधारी आणि हरणे यांच्यात राजकीय जुगलबंदी देखील रंगणार आहे.